आता महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि ढगफुटी झाली. तर आमच्या पाचोरा तालुक्यामध्ये मंत्री गिरीश महाजन, मंत्री गुलाबराव पाटील, आमदार किशोर पाटील हे त्या ठिकाणी प्रत्यक्ष शेतात गेले आणि आपल्या त्या खालच्या चड्ड्या वर करून त्या चिखलामध्ये चालले. सोबत त्यांनी तहसीलदाराला बोलवलं, सर्कल, तलाठी हे सगळे तर टीम होतीच ना, कृषी अधिकारी वगैरे वगैरे वगैरे. मग ते शेताचं तुम्ही पंचनामा करण्यास सांगितलं. मला असं वाटतं की आधी तुमचाच पंचनामा केला पाहिजे. तुम्ही गेले, आम्ही त्याचं कौतुक केलं, अभिनंदन केलं लेखी स्वरूपामध्ये, आताही करतो. अरे पण त्या शेतकऱ्याची शेतीची पिकाची आजची अवस्था पाहता तुम्हाला वाटत नाही का की या माणसाला मदतीची गरज आहे? आणि जर समजा मदतीची गरज आहे तर तुम्ही एक काम करा ना, ताबडतोब त्या तहसीलदाराला सांगा हा गट नंबर, या शेतकऱ्याचं नाव हे लिहा आणि या माणसाला ताबडतोब आपल्याकडनं पन्नास हजाराची मदत चेकने द्या. म्हणजे तो शेतकरी तो चेक घेईल, पन्नास हजार रुपये घेईल आणि काहीतरी पुढचं दाना पाणी, चारा वैरण, कपडे लत्ते काहीतरी तरतूद करेल. मदतच द्यायची ना तुम्हाला. मग आता पंचनामा करणारा माणूस तलाठी तुमच्यासोबत आहे, सर्कल तुमच्यासोबत आहे, कृषी सहाय्यक तुमच्यासोबत आहे, तहसीलदार तुमच्यासोबत आहे, प्रांताधिकारी तुमच्यासोबत आहे. मग आणखी कोणत्या बुद्धिमान माणसाची गरज आहे तुम्हाला? कुठून ते अमेरिका इंग्लंडमधून मागवायचे का तुम्हाला, याचं जजमेंट घेणारे, याचं नुकसानीचा पंचनामा करणारे? तर हे जर समजा तुमच्या दृष्टीपथाला पडलं, तुम्ही टी व्हीवाले बोलवले, कॅमेरावाले बोलवले, फोटो काढले, मार दाखवले, वा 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 आमचे भाऊ गेले, खूप कैवारी शेतकऱ्यांचे. हो, तुम्ही कैवारी आहात ना, मान्य बी करतो ना, पण मला काय म्हणायचं, एवढी सुबुद्धी तुमच्याकडे आहे का की तहसीलदार साहेब याचं नाव लिहा आणि याला संध्याकाळी साडेपाच वाजता चेक द्या. तुम्ही किमान जेवढ्या शेतांमध्ये फिरले, दहा पंधरा वीस पन्नास, किमान तितक्या शेतकऱ्यांना ताबडतोब तुम्ही चेक तर दिला पाहिजे, तर जेणेकरून तो त्याचं करेल ना पुढची तरतूद. जर ही सुबुद्धी, ही अक्कल तुम्हाला नसेल तर मला असं वाटतं की तुमचा सुद्धा बुद्धीचा पंचनामा करणं खूप आवश्यक आहे. आणि जर तुम्ही यांना ते काही लाख दीड लाख जी काही मदत देणारच आहात ना, पण आज मदत त्यांना तातडीची गरज आहे पन्नास हजाराची, आणि ते देणारी यंत्रणा तुमच्यासोबत फिरत आहे तहसीलदार. आता आपत्ती निवारणासाठी तहसीलदाराच्या खात्यामध्ये ऑलरेडी पैसे असतात, नसले तर कलेक्टरकडनं मागवता येतील, आणि कलेक्टरकडे नसलं तर आपल्याला ते राज्य सरकारकडनं मागवता येतील. पण आता जी रक्कम आहे पडलेली ती ताबडतोब शेतकऱ्यांना दिली जावी असं माझं म्हणणं आहे.
आता तुम्ही लोक उदाहरण सांगतो तुम्हाला, आता गिरीश महाजन कुठेतरी गेले म्हणे ते धाराशिव जिल्ह्यामध्ये धू भूम आणि परांडी तालुक्यामध्ये, आणि तिथं म्हणे मी खिशात पैसे घेऊन फिरतो का? अरे शेतकऱ्यांनी पैसे मागितले तर त्याची गरजच तशी येणार राव, तशी गरजच तशी आहे ना. तुम्ही खिशात पैसे नाही घेऊन फिरतात, पण तुमचा तहसीलदार तर यादी घेऊन फिरतो, कार्यालयात जायला तो चेक तर देणार आहे. तर मला असं वाटतं की अशा वेळेला तुम्ही चेक सुद्धा घेऊन फिरलं पाहिजे सोबत. घ्या बुवा, हा काय नाव याचं, अमुक अमुक ढमुक ढमुक, म्हणजे त्याला पन्नास हजार चेक, बापा एवढा दखून घे, बाकी नंतर आम्ही पंचनामा करून तुला देईन. म्हणजे मला काय म्हणायचं की ही जर मदत त्या ठिकाणी दिली तर हे काय तुरंत दान महापून होत असतं. आणि म्हणून तुम्ही असं उत्तर नका देऊ, मी खिशात पैसे घेऊन फिरतो का. तिकडे अजितदादा म्हणतो पैसे सोंग करता येतो का. अहो अजितदादा, मग तुम्ही हे बारा तेरा कारखान्याचे काढले, काही डुप्लिकेट नोटा छापून काढले का? हे बी तर तुम्ही तिजोरीतून पैसे चोरलेले आहेत ना राव. काय लोकांना खोटं बोलवता? तुम्ही मंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले म्हणून तुम्ही बुद्धिमान आहेत का? तुम्ही प्रामाणिक आहेत का? नाही हो, हा सगळा चोरीचा माल आहे, हे लोकांना माहिती आहे. तुम्ही जेलमध्ये जाता तर वाचले. आता त्या काय म्हणतात त्याला, मोदीला आणि शहाला काहीतरी लगान देऊन सनी वाचलेत तुम्ही, आणि ज्याने लगान दिले तो वाचला आणि ज्याने नाही दिले तो जेलमध्ये गेला. अशी ती पद्धत या मोदी आणि शहाची आहे. ही तर औरंगजेबपेक्षा बी अल्लाउद्दीन खिलजीपेक्षा भयंकर वाईट आहे. आता काल धुळ्याला दे आले देवेंद्र फडणवीस, कशासाठी आले? आत्ता आत्ता आलेला माणूस भाजपमध्ये, काय त्याचं नाव, तो कोणता तरी कुणाल बाबा. आता कुणाल बाबासाठी जर देवेंद्र फडणवीस जळगावला उतरतो तिथं जातो आणि त्याच्या बापाचं श्राद्ध करतो. फडणवीस महाराज, तुम्ही एवढे खरंच कण वाढून दयाळू आहात का? खरं सांगू तुम्हाला, त्या कुणाल बाबाच्या खूप मोठ्या संस्था आहेत, खूप मोठं उत्पन्न आहे आणि ते वाचवण्यासाठी ते तुमच्याकडे आलेले आहेत आणि तुम्ही त्यांचं कौतुक करायला त्या ठिकाणी गेले. अरे मग गेले तर गेले, तर अशी परिस्थिती आहे की हे शेतकरी लाईन लावून तुम्हाला भेटू इच्छिता, निवेदन देऊ इच्छिता, बोलू इच्छिता. मला माहिती आहे की सोनगिरचे ते क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जे काही होते प्रदेशाध्यक्ष ईश्वर उखा पाटील यांनी एक पत्र दिलं, रविकांत तुपकर साहेबांचा माणूस, आणि तुमच्या सोनगिरच्या पोलिसांनी त्या माणसाला का नऊ वाजेपासून काही पोलीस स्टेशनला डांबून ठेवायचं का? हो देवेंद्र, ही काही लोकशाही आहे का? अरे हुकुमशाही सुरू झालेली आहे, ही हुकुमशाही सुरू झाली आहे. तुम्ही एक तर चोरांच्या श्राद्धाला जातात, एक तर तुम्ही पोलिसांच्या गरड्यात राहतात, जो प्रश्न आहे तो सोडून देतात आणि दुसरेच तुम्ही सांस्कृतिक कार्यक्रम करत बसतात. फडणवीस, तुमचं चुकीचं आहे. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की आता शेताचे पंचनामे तर होतीलच, पण नेत्यांच्या बुद्धीचे, ज्ञानाचे, नीतीचे, अकलेचे पंचनामे करणं खूप आवश्यक आहे आणि म्हणून माझं स्पष्ट मत आहे. आणि मी ही सगळी माहिती पाचोराच्या तरी साहेबांना जाऊन भेटलो की साहेब, तुम्ही या लोकांना पैसे कधी देणार? म्हणे आता आमची प्रोसिजर चालू आहे, पंचनामे करू. म्हणजे पंचनामे किती दिवसात आटोपणार? म्हणजे ते काही सांगता येणार नाही. अरे असं कसं अनिश्चित करता बापा हो? जे शेत तुम्हाला दिसतंय की या माणसाचं दहा लाखाचं नुकसान झालं आहे, या माणसाचं पाच लाखाचं नुकसान झालं आहे, या लाखाचं दोन लाखाचं नुकसान झालेलं आहे, तर तुम्ही त्या प्रमाणात त्या माणसाला तातडीची मदत दिली पाहिजे असं मला म्हणायचं आहे. एरवी तुम्ही आता भांडे आणि कपडे आणि धान्य तर वाटतायत ना, मग यांना बी भांडे आणि कपडे धान्य वाटा ना बापा हो. दोन धान्य पडले ना आपल्याकडे, सडतंय माल सगळा, द्या ना ताबडतोब. मला काय म्हणायचं आहे की आज माणूस प्राणी आहे, त्याला दिवसातून दोन वेळा जेवण लागतं, त्याला अंगावर कपडे लागतात, त्याला स्वयंपाकाला दहा बारा भांडी लागतात, मग ती त्याला ताबडतोब दिली पाहिजे. बैलांना सुद्धा रोज चारा लागतो, मग तो पण दिला गेला पाहिजे. हा इंतजाम जर समजा गिरीश महाजन, अजित पवार किंवा कोणी आणखी गुलाबराव पाटील किंवा आणखी देवेंद्र फडणवीस जर समजा करू शकत नसतील, मला असं वाटतं की तुम्ही शेतकऱ्यांशी प्रामाणिक नाहीत आणि तुमचा पंचनामा करणं खूप आवश्यक आहे असं मला वाटतं. शेताचा आणि त्या पिकाचा आणि त्या नुकसानीचा आणि खरडल्या जमिनीचा पंचनामा ते महसूलचे अधिकारी आणि कृषीचे अधिकारी करतीलच, पण जनतेने मात्र तुमचा पंचनामा करणं आवश्यक आहे.